महिला दिनानिमित्त प्रकाशा येथे महिलांसाठी कायदेविषयक शिबिर संपन्न. जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने आज आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त मंचाचे ज्येष्ठ सल्लागार किशोर राणा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रकाशा गावच्या सरपंच कुमारी राजनंदिनी भिल यांच्या अध्यक्षतेखाली व उद्घाटक उपसरपंच हेमलता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. आज जागतिक महिला दिनानिमित्त जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी कायदेविषयक मार्गदर्शक ॲडव्होकेट सीमा खत्री यांनी उपस्थित महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. कौटुंबिक हिंसाचार कायदे तसेच महिलांसाठी ज्या ज्या कायद्याची तरतूद करण्यात आलेली आहे त्या सर्व कायद्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. त्याप्रसंगी प्रकाशा गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंचाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन ॲडव्होकेट तुकाराम चित्ते यांनी केले, तर आभार प्रदर्शन महेंद्र बोर्दे यांनी मानले. I N D T V न्यूजसाठी अनिल गुरव, प्रकाशा यांचा रिपोर्ट.
आपण सांभाळतो, त्यानंतर रात्री सर्व झोपल्यानंतर आपण सगळं आवरून सवरून झोपतो. दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने प्रक्रिया होत असते. ह्या सगळ्या गोष्टी करताना स्त्रीला जर तिची विटंबना केली जात असेल किंवा तिला कुठेतरी तिच्यावरती बहुतेक खेडोपाडी जे आहेत ना, ते झगडा पद्धत आहे. मे बी आपल्याकडे इकडे नाही आहे, पण तिकडच्या याच्यामध्ये झगडा पद्धत आहे. आणि आता होळीच्या याच्यामध्ये ते त्यांचे ते चालू होऊन जाईल, बरोबर की नाही? होळीला सगळे जमतात, त्या मुलाला ती मुलगी पसंत पडली म्हणजे ते लगेच त्यांच्या नातेवाईकाकडे पळून जातात, चार पाच दिवस राहतात, येतात. जर दोघं दोघांच्याकडचे मंडळी बसतात, जर त्याच्या याच्यामध्ये ती झगडा पद्धत म्हणजे मुलाकडचे मुलीला पैसे देतात, बरोबर की नाही? आणि ती जी रक्कम त्यांना जर दिली तर ठीक आहे, नाही दिली तर मग ते काय करतात, मुलीवाले लगेच गुन्हा दाखल करतात, बरोबर? आणि गुन्हा दाखल केल्यावरती जर तिथं माहिती पडलं त्या मुलीचं वय अठरा वर्षाच्या आत आहे, तेव्हा त्या मुलावरती पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो. आणि हा गुन्हा आता इतका गंभीरतेने घेण्यात आले की त्याच्यामध्ये शिक्षा जवळजवळ जर झालीच तर एक तर दहा वर्ष किंवा जन्मठेपापर्यंतची शिक्षा आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला उदाहरण देते, इथलंच आपल्या जवळपासच एक गाव होतं, तिथे तो मुलगा तो वीस वर्षाच्या जवळजवळ असेल, वीस अठराच्या वरती होता, मुलगी जी होती पंधरा सोळा चौदा पंधराच वर्षाची होती. ते दोघं ऊस तोडीला वगैरे जायचे, त्या दरम्यान त्यांचा ओळख परिचय वगैरे झाला आणि त्यांच्यामध्ये त्यांचे प्रेमसंबंध आले. घरगुती रिवाजाप्रमाणे त्यांनी त्यांचं त्यांचं काय असेल ते लग्न वगैरे केलं गेलं. मुलगी गर्भवती राहिली, आलं लक्षामध्ये? मुलगी गर्भवती राहिली, नंदुरबारच्या इकडचेच राहणारे होते, त्यामुळे ती सिव्हिलला गेली.